नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत असा. आज आजची नवीन व्हिडिओ ही भरपूर खास असा तुमच्यासाठी पण, आमच्यासाठी पण आणि सगळ्यांसाठी. आज आम्ही चाललो पंदुरात
पंदूर वृद्धाश्रम मध्ये.
वृद्धाश्रममध्ये. तिकडे आम्ही अंकितासाठी आशीर्वाद मागूसाठी जातो, कारण अंकिता फायनलिस्टमध्ये पोहोचलेला असा आणि त्यासाठी आम्ही आता वृद्धाश्रमात चाललो. तर पुढच्या काही गोष्टी असतात ते तुमका समजतीतच व्हिडिओच्या माध्यमातून.
अंकिता
Vote for
ह्याच्या घे.
vote for
Ankita बोल. Short for short for.
okay.
अरे काय माणूस असा.
तर मंडळींनो, आम्ही ना आता पोचलो पंदुरात.
अरे चप्पल काय केलं
पंदुरात आपल्यासोबत बंटी कांबळी
आणि सेम सेम टी शर्ट घातलं, हे ठरवलेलं नव्हता.
आणि स्ट्रोंग नाव काय, मयुरी शेट्टे,
आणि तिकडे आपले हर्षद चव्हाण
तेरे को रात को खाना खाना है ना घर पे,
हर्षद चव्हाण.
<laughs>
नाम पूछ रहा है.
तर अजून दोघे जण येऊचे असत, ऋत्विक धुरी आणि शुभम देसाई.
अरे असं पावसात कसं असं
तर ते वाटत असत, पण बघू.
उपवास असो, उपवास असो त्याची अंकिता जिंकासाठी उपवास धरला ना.
वा, हे बघा उपवास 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 वाले बघ.
त्यांचा सेल्फी घे.
दिलो फोटो
जरा पकडा बहिणीकडे या. तुम्ही या ना, मी पकडतो, मी करतो. जा, तू पण जा.
नाही नाही नाही, रवतय रवतय.
नक्की सगळ्यांनी वोट करतात ना?
वोट फॉर अंकिता, जोरात बोला.
सगळ्यांनी करा, सगळ्या घरातल्यांचे मोबाईल घ्या आणि सगळ्यांचे मोबाईलवर ना अंकिता वोट करा. आता फायनलला गेलेला ट्रॉफी आपल्या.
कोकणातच आणूची.
ओके, धन्यवाद.
एकदा जोरात vote for.
Ankita.
Okay, thank you.
तर मंडळींना आता आपण खैलो
सविता आश्रम पंदूर.
सविता आश्रम मध्ये येलो, पंदूर
म्हणजे आपल्या एक आमचे सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत, पण आमका आशीर्वाद होईल अशा माणसांचे जे अंकिताक मिळाले, म्हणजे अंकितासाठी आम्ही आशीर्वाद घेऊ केलो आज.
फायनल.
आमच्याकडनं एक छोटंसं प्रयत्न, त्यातून आमच्या हातातून पण पुण्य घडता आणि अंकितासाठी आशीर्वाद पण मिळतात.
आणि अंकितासाठी पण ही सगळी इकडे आश्रमातली लोक असत.
ओळखत नाहीत मला, ट्रेन मध्ये भेटून भेटून आम्ही जुने झालो. नाही ओळखला.
तर मंडळींनो, आपला इकडचं काम तर झालेलं हा आणि आमका सकाळपासून सहकार्य करणारे आमचे पत्रकार प्रसाद पाताडे पंदूर पंदूरमध्ये राहतात, त्यांनी आमका सकाळपासून सहकार्य केले या बराचसा, कारण पाऊस वगैरे असल्यामुळे आणि त्यांची प्रेस कॉन्फरन्स असा तरी पण ती टाकून ते आज आमच्यासोबत असच असाच आमका सहकार्य करत राहा.
प्रसाद पाय. धन्यवाद, धन्यवाद.
आणि आज आपण थोडीशी तुमच्या भाषेत सांगितलं तरी चालतं, आपण कशासाठी आपण इकडे इलो.
नमस्कार. जीवन आनंद संस्थेमध्ये आम्ही आहोत. Mandar shetye आणि त्यांची टीम ही या ठिकाणी उपस्थित आहे. अ, अंकिता प्रभू वालावलकर ह्या महाराष्ट्राच्या हार्टेड गर्ल आहेत आणि त्यांना नॉमिनेशनची ही जी अ, स्टेज आहे आणि त्या स्टेजमध्ये आहेत आणि या महाराष्ट्रातील सर्व जनतेचं, भारतातील सर्व जनतेचं त्यांना प्रेम मिळावं या आश्रमात येण्यामागचं कारण या आश्रमातील जेवढेही वृद्ध आहेत, ज्या अनाथ बालकं आहेत, यांचे शुभाशीर्वाद तिला लाभावे त्या हेतूने आम्ही या ठिकाणी आलो होतो. अ, याच माध्यमातून मी सर आपल्या सर्वांना आवाहन करतोय, अंकिता प्रभू वालावलकर ही आपल्या मालवणमधील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोकणातील एक मुलगी आहे, तिला भरभरून वोट करा. आणि कोकण हार्टेड गर्ल ही आता महाराष्ट्र हार्टेड गर्ल झालेली आहे, त्यामुळे ती जो बिग बॉसचा जो चषक आहे ज्या त्या प्राईजसह या सिंधुदुर्ग जिल्ह्यात यावी अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद. कोणा कोणा अंकिता वोट करतात ना? वोट फॉर अंकिता म्हणा एकदा, वोट फॉर अंकिता.
तिकडे चालू हा.
व्हायरल.
ए सगळ्यांनी मान बाहेर काढून बोला.
ए म्हणा म्हणा जोरात, वोट फॉर, वोट फॉर, अरे म्हणा वोट फॉर. हा ए हे बघा, इकडे बघा, लक्षात ठेवा. हिला वोट फॉर, जोरात आरडा, आवाज नाही. Vote for, vote for Ankita जिंकून येऊ का? सगळ्यांची इच्छा ना, घरातल्यांच्या सगळ्यांचे मोबाईल घेऊन वोट करा. ए उभा घे ना, उभा. ए अंकिता सगळ्यांनी वोट करा.
मयुरीचे पण फॅन आता भरपूर असत हा. तो खूप भारी वाटलं. आम्ही आश्रमात इलो आणि त्यानंतर कॉलेज सुटलेला, म्हणजे शाळा सुटलेली, आणि जी काय मुलांनी आमका प्रेम दिल्यानी, धन्यवाद सगळ्यांचा, खूप भारी वाटला एवढ्या सगळ्यांका भेटा आणि एवढ्या सगळ्यांचे सही सह्य करीत करत मी माझी स्वतःची सही विसरलेलं आहे, हात कापाक लागले, एवढी सगळी गर्दी झाली आणि सगळे रोडवरती होते. तर खूप भारी वाटला. धन्यवाद सगळ्यांचे. जे आता ही व्हिडिओ बघत असतील कमेंटमध्ये नक्की सांगा मी पण थंय होते म्हणून. खूप बरा वाटला. असाच प्रेम आमच्यावरती करत राहा आणि अंकिताक बिग बॉसची ट्रॉफी जिंकव सगळ्यांनी खूप मदत करा, सगळ्यांनी वोट करा. आता आमची एक व्हिडिओ चालू आहे इकडे, तर ती व्हिडिओ करून मग आम्ही जातलो घराक, असो प्लॅन असा. पण आश्रमात गेल्याच्या नंतर जा काय वाटला ता वाटला, काय सांगू शकत नाही, माझ्या तोंडात ते शब्द सुचत नाहीत मग. हां, तर असं विषय असा. पण एक शब्द एक शब्द आश्रमातलो आश्रमातल्या आजोबांनी जो एक शब्द बोलले ना तो माझ्या काळजात गेलो, काळजात. काय असत तो शब्द सगळ्यांनी ऐकल्यानी. हां, त्याच्या हां ह्यो शब्द आश्रमातल्या त्या आजोबांनी म्हटल्यानी आणि तो डायरेक्ट ह्याच्यात गेलो, ह्याच्यात सगळा असा, हां सगळा असा लगेच आठवला, इमॅजिन केलं लगेच की काय त्यांची मुलं असतील किंवा सगळ्या गोष्टी असत, ते मी काय बोलत नाही, पण त्यांका तिथपर्यंत येऊचा लागला आश्रमापर्यंत.
सर्वांना सुखी ठेव. डोळ्यात टपकन पाणी.
ते जे कोण काका आजोबा मामा जे कोण असतील त्यांका थंय येवची वेळ येली, तर सगळा लगेच डोक्यात फिरला असो.
म्हणजे अशा ठिकाणी गेल्यावर कळता की या युगात कलियुग कशाक म्हणतात. खरंच प्रत्येकाने तो अनुभव घेऊ को आणि त्याच्यातून एक शिकू कवा की आपण सुद्धा भविष्यामध्ये या गोष्टींचा विचार करून त्या पद्धतीने चालू कवा. म्हणून कलियुग कशाक म्हणतात ता तुमका थंय गेल्यावर कळत.
आणि आमच्या परीन जी काय मदत आम्ही करू शकतो ती आम्ही केलेली असा. प्रत्येकान कोणाक वाटता त्यांनी हा येऊन मदत करू शकतास बिंदास. बरोबर शुभम?
होय सर,
बरोबर. हे दोघे जण लेट इलेले थोडे, तर मग आम्ही परत जाऊन इलो.
देवगडवर नाही देवगडवर नाही लांब.
हां, देवगडवर नाही इले, पाऊस पण होतो मध्ये मध्ये, त्यामुळे आता एक शूट असा ता करून घेतो आणि त्यानंतर मग घरात जाऊन निघतो. एकदा परत एकदा घे, एकदा घे, एकदा घे, एकदा घे, परत एकदा परत घे,
हो कडक रे, कडक नाही.
आता आता हे
लागतल.
मी एम्बॅरस झालोय.
चांगला आला, माका नाही वाटत, नॅचरल झाला.
परत एकदा.
हम्म
नाही नाही ओके,
तुका घेऊचा परत एक तुका वाटला
मुझे कोण मला तुमका आवडलं ना बस.
आमका आवडलं, माका तेका तेकासाठी त्याच्यासाठी एक दी ब्लॉग साठी.
आमचं तू स्वतः आवडा हो.
मग वाट कसली बघतास? शनिवारी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत वोटिंग लाईन चालू असत. फटाफट जाऊन आपल्या अंकिता.
मनात तू परत घेऊन सांगितले, मनात तू परत घेऊन सांगितलं.
आता अब नहीं होगा, अब नहीं होगा.
नाही नाही नाही, घे घे. अरे पण ता पण माझ्या महत्वा महत्वाचा.
हा हा हा.
Ready sir.
हम्म.
मग वा
Continue, still rolling, still rolling, continue, action.
हम्म.
मग वाट कसली बघतास? शनिवारी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत वोटिंग लाईन चालू असत. फटाफट जाऊन आपल्या अंकिताक वोट करा.
धन्यवाद.
Started.
आ टाळ्या.
तू दाखवता दाखव.
Roll camera action.
तर अंकिताच्या पाठीशी आपल्या सर्वांचे
काय <laughs>
गाडी येता मंद.
Camera action.
तर अंकिताच्या पाठीशी तुमच्या सगळ्यांचा प्रेम, वोटिंग, सपोर्ट तर असाच, मात्र काही खास व्यक्तींचे आशीर्वाद मिळणं सुद्धा तितकाच गरजेचा. तर ते आशीर्वाद
आशीर्वाद आटा
म्हणजे
आशीर्वादला
दोनशे पन्नास रुपये पाच किलो,
ए
ह्याचा बंद कर रे.
एकोणसाठ रुपये किलो.
ए म्हणजे जुबली काय माझी बोबडी का वरती आहे?
अरे तो आशीर्वाद आशीर्वादावर येणारा आटो हे तो पिसालता.
नारायण नामदेव नामदेव नामदेव.
काय नारायण नारायण
घे घे घे.
हम्म.
आशीर्वाद आटा बोल.
आशीर्वादवर पिसाळते रे, काय मेला मी.
नारायण नाही.
Roll camera action.
तर अंकिताच्या पाठीशी तुमच्या सगळ्यांचा प्रेम, वोटिंग, सपोर्ट सगळा असाच, मात्र काही खास व्यक्तींचे आशीर्वाद असणं सुद्धा तितकाच गरजेचा. तर त्या खास व्यक्तींचे आशीर्वाद आपण मिळवूया आणि आपल्या कोकण हार्टेड, सॉरी, आता महाराष्ट्र हार्टेड गर्लला विजयी करूया.
हो हो कडक
हा
महाराष्ट्र हार्टेड गर्ल
तर मंडळींना आता रात्र झाली आणि इकडे आम्ही समोसे खाऊक थांबलेलो पंदुरात. पंदूर तिट्यावरती आमका हिना सजेस्ट केलेल्या समोसे भारी असतात म्हणून.
सावकाश जावा.
तर समोसे गुटाळलो आम्ही घराकडे घराकडे नेवचे समोसे आम्ही खाल्लो सगळ्यांनी. आणि सगळ्यांनी
झाले.
आता सगळ्यांका नाही नाही सगळ्यांनी नाही खाल्ले, नाही नाही खाऊ, सगळ्यांनी खाल्ले, हे सगळं नको.
सगळ्यांनी नाही खाले नी, सगळ्यांनी नाही खाले नी.
हे तर अक्की मला कढईत राहतली.
सबको नहीं मिलता लक्ष्मण, सबको नहीं मिलता लक्ष्मण.
<laughs> ए चला guys, good vote for,
Bye bye. Ankita
Ankita
हा वोट फॉर Okay.
Ankita.
चला bye, good night.
आणि Bigg Boss Bigg Boss season six साठी मंदार शेट्टीला खूप खूप शुभेच्छा.
हा काहीतरी याला ना सांगा आणि
Bigg Boss बिग बॉस देखना अच्छी बात है, लेकिन अंकिता को वोट ना करना ये बुरी बात है.
परत माझी झोप लागायची बंद होतली, परत माका झोप लागायची बंद होतली.
करो और शुभरात्री.
चला हा
अमर ऐकलं तू? बिग बॉस देखना अच्छी बात है, लेकिन अंकिता को वोट ना करना ये अच्छी बात नहीं है.
नाहीये. आणि तो मगाशी काय सांगितलेलं होता vote
शुभ रात.
Big boss season six साठी मंदार शेट्टीला शुभेच्छा.
नाही ना ता मारा देत ए ता मारा दे. हा मगाशी काहीतरी वाक्य बोललेलं ना तिकडे, वोटिंगचा काहीतरी बोललेलंस ना.
हा, वोट करा आणि विजयी करा आपल्या Konkan hearted, sorry, Maharashtra hearted girl.
हे परत पडला.
ओके चला गुड नाईट. आम्ही पण आता इकडे व्हिडिओ संपवतो कारण आमका आता जायचा घराकडे.
नाही, पण अं, माझे व्हिडिओ कुत्रो आणि मांजर दिसल्यावरच संपता, त्यामुळे घराकडे जाऊनच संपवूया. <laughs> दादा, हे दिसतात काय?
संपवते. चलो, बाय बाय.
तर मंडळींनो, आम्ही पोचलो घरात आता. का लढायचू? झोपलेलं काय? काय नाही, काय नाही, का ना, का नाही, काय नाही. चला तर मंडळींनो, वोट करा अंकिताक. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा.